सुस्वागतम, सुस्वागतम. महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरणाच्या विभागीय घटक म्हणजेच कोकण गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळाच्या वतीनं उपस्थित सर्व नागरिकांचं आणि उपस्थित सर्व मान्यवरांचं हार्दिक स्वागत.
उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ, या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारा सर्व अधिकारी वर्ग आणि विशेष करून ज्यांच्यासाठी आपण हे कार्यक्रम आयोजित केलेला आहे ते सर्व मान्यवर नागरिक आणि पत्रकार बंधू आणि भगिनी. सर, मला हे सांगायला अतिशय आनंद होते की आपला गेल्या तीन वर्षामध्ये हे कोकण मंडळच्या आपण चौथा लॉटरी करतोय सर. आणि आपल्या कार्यकाळामध्ये साधारणपणाने या तीन वर्षामध्ये आणि त्याच्या पूर्वीच्या पण कार्यकाळ, पण ह्या तीन वर्षामध्ये साधारणपणे या चार लॉटरीमध्ये आपण साडे तेरा हजार घर सर आपण या भागामध्ये राहणाऱ्या लोकांसाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि ह्याशिवाय मला एक आणखी गोष्टाची अभिमान वाटते की सर, गेल्या तीन वर्षामध्ये म्हाडातर्फे एकूण अठरा लॉटरी झालेल्या आहेत सर. आणि या अठरा लॉटरीमध्ये आपण साडे एक्केचाळीस हजार घर, एवढं घर आपण मुंबई, आपला कोकण, याला आपण आयच्या नेतृत्वाखाली गेल्या अडीच वर्षामध्ये किंवा तीन वर्षामध्ये आपण अख्खा मुंबई आणि बाकी ठिकाणीमध्ये अठरा लॉटरी केलेल्या आहे सर. आणि त्या अठरा लॉटरीमध्ये आपण सुमारे त्रेचाळीस हजार घर लोकांना आपण उपलब्ध करून दिलेले आहे सर. आणि आपला जे नेहमीच्या आपला जी सूचना असते की लोकांना परवडणारा घर आणि विशेष करून म्हाडातर्फे टिकाऊ घर, पर्यावरणाच्या दृष्टीने संतुलित असणारे घर हे उपलब्ध करून देण्याबद्दल आपला जे विजन आहे सर, आपला जे सूचना आहे त्याची आम्ही नक्की अंमलबजावणी पुढच्या काही वर्षामध्ये करू. एक आणखी गोष्ट सर, मी आपल्याला माहीतच आहे, पण मुद्दामच या सर्व जे प्रेक्षक आणि सर्व जे लोक इथे आलेले आहेत त्यांच्या माहितीसाठी सांगू इच्छितो. मागच्या कॅबिनेटमध्ये सर आपण एस बी पी नगर वर्सोवा याला आपण मंजुरी दिलेला आहोत सर. आणि कमाटीपुरासारखी जी अतिशय मला असं वाटतं की क्रांतिकारी सामूहिक तेहतीस नऊ अन्वये योजना होणार असेल याला पण मंजुरी झाल्या सर, याच्या निविदा अंतिम टप्पेवर आहे. मी यामध्ये जास्त विशेषमध्ये न जाताना फक्त एक माहिती सर मी आपल्याला देऊ इच्छितो की विभागाने जे गेल्या अडीच वर्ष तीन वर्षामध्ये जे निर्णय घेतलेला आहे सर की क्लस्टरद्वारे सामूहिक विकास पुनर्विकास करण्यात यावे, याद्वारे सर साधारणपणाने फक्त मुंबईमध्ये पुढच्या पाच ते सात वर्षामध्ये सर दोन लक्ष घर हे लॉटरीसाठी उपलब्ध होणार आहे सर. हे कमीत ते कमी आकडेवारी मी आपल्याला देऊ इच्छितो. आणि शेवटी सर एकच मी आपल्या माध्यमातून सर्व लोकांना सांगू इच्छितो, ते म्हणजे माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांच्या जे संकल्पनाद्वारे जे ग्रोथ हब ते जे एक संकल्पना त्यांनी आणलेलं आहे, ज्यामध्ये मुंबई आणि एम एम आर पण समाविष्ट आहे. आणि ह्याच्या जे इष्टांक आहे तर आपल्याला माहीतच आहे सर की मुंबईच्या जे एम एम आरचे जे लोकसंख्या आहे ते महाराष्ट्रातील लोकसंख्या आहे, पण जॉग्राफिकल क्षेत्र जे आहे ते फक्त तीन टक्के आहे. आणि सध्या आपला जे इकॉनॉमी म्हणजे जी डी पी आहे एम एम आरची ते एकशे चाळीस बिलियन डॉलर आहे सर. दोन हजार तीस पर्यंत हे आपल्याला तीनशे बिलियन डॉलर करायचे आहे आणि दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत सर फक्त एम एम आर मध्ये one point five trillion dollar हे आपल्याला इकॉनॉमी करण्याची ध्येय आहे, ज्याच्यासाठी नेतृत्वाखाली होत आहे. त्यामुळे सर जे कनेक्टिव्हिटी टाइम आहे ते कनेक्टिव्हिटी टाइम कमी होत असल्यामुळे कुठे ना कुठे आपण लोकांना हे पण संधी उपलब्ध करून दिलेलं आहे की जे आकर्षण होती.
कार्यक्रमाचं उद्घाटन होत आहे, त्यानंतर उपमुख्यमंत्री महोदय आपल्याला सगळ्यांना धन्यवाद साहेब. आजच्या या सोडतीच्या मुख्य कार्यक्रमाचा औपचारिक उद्घाटन झालेलं आहे. मी सन्माननीय अतिथी उपमुख्यमंत्री महोदय तथा गृहनिर्माण मंत्री महोदयांना विनंती करतो की त्यांनी
जय भवानी. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
आजच्या या आपल्या कौटुंबिक घरगुती सोहळ्याला उपस्थित आणि घरांच्या सोडतीसाठी या ठिकाणी मंचावर उपस्थित मंत्री प्रताप सरनाईकजी, खासदार नरेश म्हस्के, आमदार निरंजन डावखरे, म्हाडाचे V P Sanjeev Jaiswalji, collector Shrikrishna Panchal, C O Konkan Revati Raikar madam, सर्व व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर आणि उपस्थित सभागृहामध्ये आमच्या लाडक्या बहिणी आहेत, लाडके भाऊही आहेत, सगळ्यांचंच मनापासून जवळपास पाच हजार एकशे चौतीस, बरोबर आहे ना, पाच हजार तीनशे चोपन्न घरांची आज सोडत या ठिकाणी होते आहे. आज सगळ्यांच्याच दृष्टीने आनंदाचा दिवस आहे. खरं म्हणजे सामान्यांच्या हक्काच्या घराचा स्वप्नपूर्तीचा दिवस आहे. प्रत्येकाचं घर हे स्वप्न असतं आणि त्याची पूर्तता आज करण्याचा दिवस आहे. नुकताच दसरा झालेला आहे, आता दिवाळी काही दिवसांवर आली आहे. मी आपल्याला दिवाळीच्या देखील ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. ज्यांना घराची लॉटरी लागेल त्यांची दिवाळी नवीन घरात होईल, लागणार नाही त्यांचं नंतर आपण करणार ना. म्हणजे प्रावधान ठेवलेलं आहे, व्यवस्था नियोजन आहे, सातत्याने चालणारी प्रक्रिया आहे. आणि म्हणून सोडतीमध्ये ज्यांना घरं लागतील त्या भाग्यवंतांचं मी मनापासून अभिनंदन करतो. इथं आपले पंच जे आहेत, आपले retired I S officer Suresh Kumarji आहेत, निलेश सदाफुले, प्रकाश सावंत, राहुल बोंबले आणि श्री श्री लोखंडे, उमेश वाघ यांना देखील धन्यवाद मी देतो, त्यांचे आभार मानतो. खरं म्हणजे एक इमारत किंवा घर म्हणजे चार भिंतीचं घर किंवा एक इमारत एवढ्यापुरतं ते मर्यादित नाही. खरं म्हणजे घर हे पाया हे घर आहे आणि म्हणूनच घराचं स्वप्न साकार करणाऱ्या म्हाडाचं मी मनापासून अभिनंदन करतो. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. आज पाच हजार तीनशे चोपन्न घरं आणि सत्याहत्तर भूखंडांसाठी लॉटरी काढतायत. ही लॉटरी कम्प्युटराईज आहे आणि याच्यामध्ये काही कुणालाही काही वाटलं तरी सुद्धा अतिशय ट्रान्सपरंट पद्धतीने ही लॉटरी निघते. म्हणजे आपण सुरुवातीपासूनच हीच भूमिका ठेवली की जे काही लॉटरी निघेल.